यानंतरच्या गेम चेंजर ह्या वर्षाताई असतील असं dp दादांचं म्हणणं आहे. तर बघूया ते काय म्हणतायत. तर निक्कीने विचारलेलं असतं की अभिजित, तुला आत्ता ह्या स्टेजला कोण असं वाटतं की गेम चेंजर आहे? त्यानंतर तो म्हणतो की I don't know. त्यानंतर dp दादा म्हणतात की मला असं वाटतं की ताई असतील यानंतरच्या गेम चेंजर. मग त्यानंतर त्या म्हणतात की तुला असं वाटतंय का की मी आता गेम चेंज केला? मला जर करायचं असतं तर मी चौथ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यातच केला असता ना. मग dp दादा म्हणतात की अहो, ते नाही विचारलं की यानंतर कोण चेंज गेममध्ये आणू शकतं किंवा कोण चेंज करू शकतं असं विचारले. तर त्या म्हणतात मग की मग तुला वाटतंय का मी? dp दादा म्हणतात की हो, कारण की तुमचा अजून आम्हाला कसे तुम्ही मोहरे टाकताय हे दिसलेलं नाही आहे. तर अभिजित म्हणतो कोणीही करू शकतो या स्टेजला गेम चेंज. तर dp दादा म्हणत असतात की तर ते तुम्ही चेंज करताल असं वाटतंय. मग अभिजितही म्हणतो की हो, कारण की आता तुम्ही गेम खेळायला लागला आहात. मग त्या म्हणतात की अगोदर काय मी गेम खेळत नव्हते का? अभिजित म्हणतो की तसं नाही, पण आता तुम्ही कसं क्रॉस क्वेश्चन विचारायला लागलेला आहात की माझ्यासाठी कुणीच उभं राहत नाही. आणि ज्यावेळेस माणूस क्रॉस क्वेश्चन विचारतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये काहीतरी गोष्ट असतात आणि त्यामुळे तो क्रॉस क्वेश्चन विचारतो आणि त्यातून मिळालेल्या उत्तरावर त्यानुसार तो त्याचे निकष ठरवत असतो, जे की तुम्ही ठरवले असतील, असं अभिजित म्हणत असतो. तर येणाऱ्या गेममध्ये खरंच कोण गेम चेंजर होईल हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा.